आपल्याला हे माहिती असतं की मला जीवनामध्ये आनंदी राहायचं आहे आणि आनंदी राहण्यासाठी पॉझिटीव्ह विचार करायचा आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असतं. पण हा पॉझिटीव्ह विचार कसा करायचा, तर याच्या काही टिप्स आहे, याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. प्रत्येक व्यक्तीला अपेक्षा असते की मी माझ्या जीवनामध्ये आनंदी, खुश असायला पाहिजे. तर त्याचे काही पाच अशा टिप्स आहेत. तर पहिली आहे की आपल्या दिवसाची सुरुवात ही स्वसंवादाने करा, म्हणजे सेल्फ डायलॉग, सेल्फ टॉक. तर काय करायचं की आपण जेव्हा झोपेतून उठतो तर उठल्याबरोबर आपलं अंतर्मन हे फ्रेश असतं आणि उठल्याबरोबर बघायचं की माझी प्रकृती आज उत्तम आहे. माझी स्वतःलाच असं सांगायचं की माझी दिवसेंदिवस प्रगती होत आहे, मी यशस्वी होत आहे, मला जे हवं आहे ते मिळत आहे, असं तुम्ही तुमच्या अंतर्मनाला सांगायचं, म्हणजे स्वसंवाद करायचा. कारण काय असतं की सकाळी उठल्याबरोबर आपलं अंतर्मन हे अगदी फ्रेश असतं आणि आपण ज्या सूचना आपल्या अंतर्मनाला देणार तसंच घडत असतं. सांगायचं की माझ्यासोबत परमात्मा आहे, ब्रह्मांड आहे आणि निसर्ग आहे, या सर्वांची मला मदत होत आहे आणि हे सर्व म्हणजे माझं चांगलं होण्यासाठी मला हेल्प करत आहे. अशा सूचना आपण आपल्या अंतर्मनाला द्यायच्या आणि बघा तुम्हाला 8 दिवसानंतर, 15 दिवसानंतर किंवा 1 महिन्यानंतर हा फरक तुम्हाला जाणवेल की आपल्यामध्ये हे छान असे पॉझिटीव्ह बदल होत आहेत. म्हणून सकाळी उठल्याबरोबर स्वतःसोबत स्वसंवाद करायचा, सेल्फ डायलॉग करायचा. तर दुसरा आहे टिप्स, दुसरी टिप्स आहे की आपल्या आयुष्यात आतापर्यंत ज्या ज्या चांगल्या गोष्टी घडल्या किंवा कोणत्या घटना घडल्या त्या सर्वांची म्हणजे यादीच करायची. जसं की जेव्हापासून तुम्हाला आठवतं, म्हणजे तुम्ही लहान असतानापासून, की लहान असताना तुम्हाला कोणी पेन दिला तर किती आनंद होतो, पुस्तक दिलं नवीन, नवीन वर्गात गेलात, नवीन टीचर भेटल्यात, पुढे तुम्हाला नवीन ड्रेस, तुमचा नंबर आला, तर ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात. तुम्ही मोठे झाल्यानंतर तुम्हाला शाबासकीची थाप मिळाली, तुमचं कुठे कौतुक झालं, घरी आई वडील, पती पत्नी जे असेल ते जेवणाची तुमची वाट बघत आहेत, यांनी म्हणजे तुम्हाला किती आनंद झाला त्यावेळेस जेव्हा तुमच्यासोबत ही घटना झाली असेल. अनपेक्षितपणे एखाद्या व्यक्तीचा, तुम्हाला आवडणाऱ्या व्यक्तीचा फोन आला, तुम्हाला कोणी गिफ्ट दिलं, अनपेक्षितपणे कुणी तुम्हाला आवडणारे पाहुणे घरी आलेत, तर ह्या ज्या तुमच्या जीवनात तुम्हाला आठवतं तेव्हापासूनच्या ह्या चांगल्या गोष्टी जर तुम्ही लिहून ठेवल्या किंवा तुम्ही ते आठवण्याचा प्रयत्न केला तर काय होतं की आपल्या मनाला अशा पॉझिटिव्ह गोष्टी आठवण्याची सवय लागते आणि मग जे निगेटिव्ह विचार असतात, नकारात्मक विचार, हे आपल्या मनातून निघून जातात. म्हणून अशा छोट्या छोट्या आणि अशा अनेक गोष्टी असतात आपल्या जीवनामध्ये, अनेक घटना घडलेल्या असतात की त्यामुळे आपल्याला आनंद हा मिळालेला असतो. तिसरा समजा नियम आहे की आपल्यासोबत झालेल्या वाईट घटनांवर हसायला शिका. तर तुम्हाला हा नियम थोडा विचित्र वाटेल की वाईट घटना घडली तरीही कसं हसणार आहे. पण बघा, तुम्ही महान लोकांचं उदाहरण घ्या, जे मोठे लोक होऊन गेले, थोर लोक होऊन गेले, तर त्यांच्यावर सुद्धा दुःखाचे प्रसंग आले. पण त्यांनी काय केलं की या घटनांकडे त्यांनी असं हसल्यामुळे काय झालं की त्यांचं दुःख हे हलकं झालं. आणि काय होते की या घटनांवर जर आपण हसलो तर आपल्या मनात जो कचरा साचलेला असतो तो कचरा असा निघून जातो आणि मग आपलं जे दुर्बल मन असतं ते आपलं मजबूत होतं आणि आपलं जे दुःख आहे ते दुःख हलकं होतं. नंतरची चौथी टीप आहे की तुमच्यावर आलेल्या संकटाचं संधीत रूपांतर करा. आता तुमच्यावर जे जे कोणते संकट आलेले असेल, असं म्हणतात की प्रत्येक अडथळ्यांमध्ये किंवा प्रत्येक संकटांमध्ये एक संधी ही अवश्य दडलेली असते. म्हणून ती संधी शोधायची आणि ती संधी आपल्या हाती लागली की त्या संधीचं सोनंच करायचं. आणि आपण त्याला म्हणतो की ब्लेसिंग is disguise, म्हणजे वाईटांपासून सुद्धा चांगलं घडत असतं. समजा तुम्हाला एखादी नोकरी तुमची गेली, तुम्ही म्हणाल की बरं झालं ही माझी नोकरी गेली, नंतर मला चांगला जॉब लागला. म्हणजे आपण असं म्हणू की this job was loss, a blessing in disguise, I found a new better job soon later. म्हणजे लगेच तुम्हाला ही नोकरी गेली म्हणून बरं झालं. किंवा एखाद्या व्यवसायामध्ये तुम्हाला तुमचा लॉस झाला तर बरं झालं की यामध्ये माझा लॉस झाला, मी पुढचा नवीन व्यवसाय करणार आहे. एखाद्या कॉलेजमध्ये तुम्हाला प्रवेश नाही मिळाला, पण तुम्ही कठोर परिश्रम घेतल्यानंतर तुम्हाला त्याहीपेक्षा चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला तर तुम्हाला काय होतं की आनंद होतो. म्हणून एखाद्या वेळेस तुम्हाला वाटतं की हे माझं खूप वाईट झालं, पण अशा त्या संकटांमध्ये किंवा त्या अशा समस्यांमध्ये जर तुम्ही संधी शोधली तर काय होतं की त्या संधीचा आपण म्हणजे एक योग्य उपयोग करून त्या संधीचा आपण सोनंसुद्धा करू शकतो. आणि पाचवा नियम आहे की प्रत्येक गोष्टीकडे वेगळ्या दृष्टीने बघण्याचा प्रयत्न करा. आपल्या जीवनात ज्या अनेक गोष्टी घडतात, जसं की बघा तुम्ही, अनेक जे महान लोक होते, महात्मा गांधी यांना साऊथ आफ्रिकेमध्ये ट्रेनमधून फेकून देण्यात आलं, पण ते महात्मा गांधी बनले. आचार्य चाणक्य, सिंधुताई सपकाळ यांना घरातून हाकलून दिलं, त्या हजारो लोकांची माई, हजारो लेकरांची माई बनल्या. त्यानंतर स्वामी विवेकानंद, शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्याबाई, किती त्यांच्या जीवनामध्ये दुःख आले, कितीतरी त्यांचे जवळचे लोक त्यांना सोडून गेले अहिल्याबाईंना, म्हणजे ते मरण पावलेत, पण तरीही त्यांनी काय केलं की या प्रत्येक त्यांच्या जीवनात घडलेल्या गोष्टींकडे त्यांनी असं वेगळ्या वेगळा दृष्टिकोन ठेवला. आणि म्हणतात ना की दृष्टी बदलली की सृष्टीही बदलते. म्हणून आपल्या जीवनात ज्या कोणत्या वाईट घटना घडल्या असेल, गाडगे महाराजांचं उदाहरण तुम्हाला माहिती असेल की एकदा गाडगे महाराज कीर्तन करत होते आणि कोणीतरी एका व्यक्तीने येऊन त्यांना सांगितलं की तुमच्या मुलाचं निधन झालं. त्यांना दुःख झालं नसेल का? झालंच. पण त्यांनी काय म्हटलं की असे मेले कोट्यानुकोटी, काय रडू एकासाठी. म्हणजे त्यांनी त्यांचं जे कार्य होतं ते चालूच ठेवलं. त्यांना दुःख झालंच, पण तरीही त्यांनी काय केलं की त्याकडे वेगळा दृष्टिकोन ठेवून त्यांनी बघितलं. म्हणून आपल्या जीवनात ज्या कोणत्या समस्या येतात, ज्या कोणत्या वाईट घटना घडल्या असेल, त्याकडे जर आपण असं वेगळा दृष्टिकोन ठेवून बघितलं तर आपण त्या दृष्टीला म्हणजे आपण त्याला बदलू शकतो आणि मग आपण असं आनंदी राहू शकतो. तर आपले हे जे 5 नियम आहेत, पहिला आहे की स्वतःसोबतच आपल्यासोबत म्हणजे स्वसंवादाने दिवसाची सुरुवात करा. दुसरा आहे की तुमच्या जीवनात घडलेल्या घटना ज्या आहेत, चांगल्या घटना, त्यांची एक यादीच तयार करा. तिसरा आहे आपल्या आयुष्यात घडलेल्या वाईट घटनांवर हसायला शिका. आणि चौथा, तुमच्यावर आलेल्या संकटाचं संधीत रूपांतर करा. आणि पाचवा, आयुष्यात घडलेल्या प्रत्येक गोष्टींकडे वेगळ्या दृष्टिकोन ठेवून बघा. आणि बघा की असं जर आपण केलं, नक्कीच तुम्ही हे फॉलो करा. मला माहिती आहे आपण हे फॉलो केलं की आपल्या जीवनामध्ये एक असा आमूलाग्र बदल घडल्यासारखा होईल आणि आपल्याला आपल्या जीवनामध्ये आनंद मिळेल. तर असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.